नमस्कार, मी डॉक्टर दिलिप सातभाई. बचतीची रक्कम कशी ठरवावी या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. सर्वसामान्य माणसास बचत म्हणजे सेव्हिंग म्हणजे नक्की काय ते समजून सांगावे लागते, कारण त्यांच्या मते बचत म्हणजे अशी रक्कम जी महिन्याअखेरीस उत्पन्नातून खर्च वजा जाता उर्वरित राहिलेली रक्कम जी गुंतवणूक म्हणून भावी खर्चासाठी, भावी होणाऱ्या खर्चासाठी किंवा गुंतवणूक करून त्यावर मिळणाऱ्या व्याजासाठी करता येते. तथापि हा अर्थ बचत या शब्दात अभिप्रेत नाही. बचत ही दोन मार्गाने करता येते. पहिली म्हणजे खर्चात तारतम्य वृत्ती वापरून खर्च कमी करून व तर योग्य प्रकारचा आवश्यक खर्चाची निवड करून, तर यानेच उत्तम बचत होऊ शकते. यालाच रुपयाचा खर्च वाचवला तर रुपया मिळवला असे म्हणतात. तर दुसरा मार्ग आहे उत्पन्नाचे मार्ग वाढवून वाढीव पैशाचं संचयन करणं. हा बचतीचा मार्ग वाटतो तेवढा सोपा नाही, तथापि या दोन्ही मार्गाने बचत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बचतीचा उद्देश काय असला पाहिजे? बचत करण्याचे अनेक उद्देश असू शकतात. त्यात मुलाबाळांचे उच्च शिक्षण, घरातील सदस्यांचे आजारपण, घर किंवा सोन्याचे दागिने, वाहनांची खरेदी, घरातील विवाह सोहळे, अकस्मात उद्भवणाऱ्या दुर्घटनेवर मात करण्यासाठी EmergencyFund व सर्वात शेवटी जेव्हा कुटुंब करता आर्थिक अनुत्पादक अवस्थेमध्ये जातो त्यावेळी करावयाच्या खर्चाची तजवीज. त्यामुळे बचत करण्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घ मुदतीचे असे तीन टप्पे लक्षात घेऊन एकाच वेळी तीनही उद्दिष्टांतर्गत ठराविक टक्केवाऱ्यांनी बचत केली पाहिजे, तरच उद्दिष्टपूर्ती शक्य आहे. अन्यथा या रकमा कागदोपत्रीच राहतील यात मात्र शंका नाही. मात्र या बचतीची रक्कम व्यवहार मूल्याच्या आधाराने शक्य असणारी ठरवली पाहिजे. ही रक्कम व्यक्तीचे जसे जीवन आचरण मूल्य साजेशी असेल त्या बरहुकूमच असली पाहिजे. नक्की रक्कम कशी ठरवायला पाहिजे? या जगात कोणताही त्याच्या वार्धक्य काळात किती रक्कम बचत करून ठेवली पाहिजे याची ना कल्पना असते ना आकलन असते. बचतीची रक्कम म्हणण्यापेक्षा उर्वरित जीवन जगण्यासाठी किती पैशाची गरज व आवश्यकता आहे, जी रक्कम जमवून ठेवली पाहिजे हे कोणालाच सांगता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. 10 लाख रुपये, 50 लाख रुपये, 1 कोटी रुपये, 10 कोटी रुपये यापैकी नक्की किती रक्कम उर्वरित जगण्यासाठी पुरेशी आहे याचे मात्र कोणी उत्तर देऊ शकत नाही, हे सत्य आहे. अशी रक्कम व्यक्ती व कुटुंब परत्वे शहर व देशानुसार ही बदलत असते. यात सुखी माणसाचा सदरा जसा कोणाला सापडला नाही तशीच परिस्थिती याबाबतीत आहे व परिस्थिती सापेक्ष बचत आपल्याला पाहायला मिळते. व शेवटी मला जेवढे शक्य होते तेवढे केले आणि आता जेवढी रक्कम आहे तेवढीच बचतीची रक्कम बँकेत जमा आहे, यापेक्षा जास्त बचत काही करता आली नाही, असे नेहमी सर्वसामान्यांकडून म्हटले जाते. कधीकधी असे आढळते की कोणाला काहीच रक्कम संचित करता येत नाहीत, तर काहींचे फारसे नियोजन नसताना उद्दिष्टित रक्कम संचयित होते. फार थोडे लोक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी यशस्वी होतात असा अनुभव आहे. सबब उद्दिष्ट साध्यता ही सर्वस्वी सामान्य सर्वस्वी माणसाच्या हातात नसून ती इतर परिस्थिती सापेक्ष आणि आध्यात्मिक बाबींवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून असते. यात आता बदल करता येणं शक्य आहे का? आर्थिक साक्षरतेने यावर बदल करणं शक्य. जशी जशी लोकांमधील व विशेषतः कुटुंबातील महिलांची आर्थिक साक्षरता वाढेल तशी तशी बचत करावी, किती असावी याबद्दलचे निरूपण उत्तम पद्धतीने होऊ शकेल. कुटुंबातील आर्थिक साक्षरता मुलांची आई उत्तम पद्धतीने करू शकते असा विश्वास आहे. घरातील महिलाच कुटुंबाचं उद्दिष्ट ठरवीत असते. सबब ती सर्वात प्रथम आर्थिक साक्षर झाल्यास यात प्रगती होऊ शकते. मॅनेजमेंट गुरु पीटर ड्रकर यांनी भारतीय गृहिणीबद्दल अत्यंत आदरयुक्त विधान केले होते. ते म्हणाले, कंपनीचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर हा भारतीय गृहिणीसारखा असावा. याचा काय अर्थ अभिप्रेत आहे हे जेव्हा त्यांनी आकलन करून सर्वसामान्यांना सांगितलं त्यावेळेला त्यांना ज्ञात झालं. ते म्हणाले, भारतीय गृहिणी संपूर्ण कुटुंबासाठी खर्च कसा, किती, केव्हा करायचा हे ठरविते. तोही पतीने दिलेल्या महिन्याच्या कमाईच्या पगाराच्या आधारे दिलेल्या बजेटमध्येच. त्यात मुलांच्या शिक्षणाचा, खाण्यापिण्याचा, आजाराचा, मौजमजेचा, पुरून पुरून केलेल्या खर्चाचा समावेश असतो. शक्य झाल्यास त्यातून बचत देखील करून घेते. पतीस कामात काही व्यवधान असल्यास ते सांभाळते, पतीलाही सांभाळते. त्याच्या कार्यालयीन कामावर असलेल्या असुविधांमुळे त्याची होणारी चिडचिड तिच्यावर काढली गेली तर ती सहन करते व त्याला समजावून घेते आणि योग्य मार्ग दाखवते. मुलांना अभ्यास करण्यास लावून शिस्तप्रिय ठेवते. अभ्यास न केल्यास शासन करते. थोडक्यात कुटुंबासाठी सर्व काही करते, पण स्वतःसाठी असे ती काहीच करत नाही. तर त्या त्यागाची व समर्पणाची भावना व वृत्ती आणि समाधान असते. अशी वृत्ती कंपनीच्या चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरने कंपनी, कंपनीचे भागधारक, सेवक आणि इतरांप्रती ठेवली पाहिजे, अशी भावना या उदाहरणाद्वारे कथित केली होती. सबब आर्थिक साक्षरतेने बचत कशी, किती आणि केव्हा करावी हे समजू शकते. भाववाढीमुळं क्रयशक्तीवर आणि बचतीवर मोठा परिणाम होतो. आर्थिक साक्षरतेबाबत कर साक्षरता असल्यास अचूक बचत होऊ शकते. अर्थसाक्षरतेमध्ये पैशाची कमी होणारी क्रयशक्ती ही एक मोठी लक्ष ठेवण्याची बाब असते. हजारो लोकांना आजही भाववाढीमुळे पैशाची क्रयशक्ती कमी होते, त्यासाठी उत्तम अर्थनियोजन असणं अनिवार्य आहे हे माहीत असलेलं दिसत नाही. सबब भाववाढीचा म्हणजे महागाईचा विचार न करता केलेली नियोजनाची दिशा मोठ्या प्रमाणात चुकते. यामुळे सर्वसाधारण महागाई ही आणखी एक मोठी चिंतेची बाब आहे आणि म्हणून तिच्या संदर्भात तरुणपणी माहिती असणे काळाचीच नाही तर नियोजनासाठी देखील गरज आहे. बहुसंख्य लोक महत्त्वाच्या मुद्द्याकडे नीट लक्ष न दिल्याने स्वतःवर आर्थिक आपत्ती ओढून घेतात असेही निदर्शनास आले आहे. महागाई ही पैशाची क्रयशक्ती निर्विवादपणे कमी करते व त्यामुळे आज 100 रुपयांना मिळणारी वस्तू 7.5% महागाई दर असल्यास पुढल्या वर्षी ती 107 रुपये 50 पैशांना मिळेल असं अर्थशास्त्रीय सिद्धांत सांगतो. भविष्यातील किंमत शास्त्रशुद्ध पद्धतीने काढून घेणारे सेवानिवृत्तीनंतरचे आर्थिक जीवन नियोजनामुळे शक्य होते. जर दर महिन्यास सध्या 30,000 रुपये खर्च होत असतील व याच जीवनशैलीत पुढील 15 वर्ष खर्च करायचा असेल तर आज तुम्हाला 54 लाख रुपयांऐवजी 87.5 लाख रुपयाचे नियोजन केल्यास आजच्या शैलीत व रुपयाच्या क्षीण होणाऱ्या क्रयशक्तीत जीवन व्यतीत करता येणे शक्य होईल असे अर्थतज्ज्ञ सांगतात. आज 1 लिटर दुधाची किंमत 60 रुपये असेल तर 10 वर्षानंतर 7.5% महागाई दर असताना सदर 1 लिटर दुधास 123 रुपये 66 पैसे, 15 वर्षानंतर 177 रुपये 53 पैसे, 20 वर्षानंतर 254 रुपये 87 पैसे आणि 25 वर्षानंतर 365 रुपये 90 पैसे, तर 30 वर्षानंतर 525 रुपये मोजावे लागतील. याची मानसिक तयारी प्रत्येक जीवनात आवश्यक असणाऱ्या सर्व बाबींबाबत नियोजनात असणे म्हणजे महागाईची योग्य दखल घेतली असेच म्हणावे लागेल. यासाठी भविष्यातील पैशाची किंमत, ज्याला फ्युचर व्हॅल्यू म्हणतात, आयोजक आर्थिक नियोजनात फार महत्त्वाचा टप्पा ठरतो, त्याची माहिती असली पाहिजे. ती जर माहिती नसेल तर मोठ्या प्रमाणामध्ये आपला नुकसान, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा अर्थ महागाई असेल तर दीर्घ कालावधीत सतत किमती वाढतील व निवृत्त झाल्यानंतरही सद्य जीवनशैली टिकवण्याची योजना आखून गुंतवणुकीच्या उद्देशाने अधिक बचत करणे आवश्यक ठरते किंवा जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी सध्याची गुंतवणूक योजना समायोजित करणे आवश्यक ठरेल. पण आयुष्याच्या विविध टप्प्यातून जात असताना आपण विविध लक्ष्य गाठण्याची महत्त्वाकांक्षा बाळगत असतो, मात्र त्यांना साध्य आणि हासिल करण्यासाठी आपल्याकडे पुरेसे आर्थिक पाठबळ असणे आवश्यक असते. किंबहुना तो नियोजनाचा एक कणाच मानला गेला आहे आणि येथेच किंवा या बिंदूपाशीच आर्थिक नियोजन करण्याची संकल्पना जन्म घेते असे म्हणतात, जी आपल्याला हवी असलेली बहुतांशी सर्व उद्दिष्टे साध्य करण्यास मदत करते. तथापि अशा आखीव कार्यक्रमाअंतर्गत जीवनक्रमणा सुरू असेल तर पूर्वनियोजित आखीत कार्यक्रम हे नक्की सुनिश्चित करू शकतो की आखलेल्या भावी योजनेची अंमलबजावणीच्या व उद्दिष्टपूर्तीच्या यशाची शक्यता अनेक पटींनी वाढण्याची पुरेपूर खात्री असू शकते, याचे पण ज्ञान असायला हवे. यासाठी एक ठोकळताळा असून सद्य महागाईच्या दराने 70 या संख्येत भागाकार केल्यास किती वर्षात पैशाची व परिणामी गुंतवणुकीची क्रयशक्ती किंवा किंमत निम्मी होईल याची कल्पना येते. उदाहरणार्थ, जर 7% महागाई दर असेल तर 70 या संख्येत 7ने भागाकार केल्यास उत्तर 10 येते. याचा अर्थ 10 वर्षांनंतर सद्य गुंतवणुकीची व पैशाची क्रयशक्ती निम्मी होईल. याचा अर्थ सद्य गुंतवणुकीने आजच्या एवढेच उत्पन्न हवे असेल तर 10 वर्षानंतर गुंतवणूक दुप्पट असायला हवी, हा खर्च दुप्पट झालेला असेल. बचत किती असावी याचे एका वाक्यात उत्तर द्यायचे झाल्यास, जीवनात सर्वोच्च जीवनशैलीच्या वेळी होत असलेला खर्च तेथून पुढील आयुष्यात करायचा असेल तर महागाई दराने होणारी पैशाची कमी झालेली क्रयशक्ती विचारात घेऊन ठरवलेली बचत रक्कमच आदर्श असणार आहे. आणि हाच महत्त्वाचा मुद्दा बचत करताना आपण लक्षात घेतला पाहिजे. जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.